उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
भारती विद्यापीठ प्रशाला जव्हार रानभाज्या महोत्सव उत्साहात साजरा. भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज जव्हार येथे रानभाज्या महोत्सव उत्साहात पार पडला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी पारंपरिक रानभाज्यांचे प्रदर्शन सादर करत त्यांचे औषधी गुणधर्म, पोषण मूल्य आणि स्थानिक उपयोग याची माहिती दिली. प्रदर्शनात टाकळा, कुडुची, माठ, अंबाडी, अळूवडी, करटुले, मोहफुले, शेवाळी व नागली भाकरी, भुज्या इत्यादी यांसारख्या अनेक रानभाज्यांचा समावेश होता. आकर्षक फलक, माहितीपत्रके व रानभाज्यांची मांडणी यामुळे प्रदर्शन लक्षवेधी ठरले. सदरच्या रानभाजन प्रदर्शनाचे उद्घाटन भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेजच्या सेवानिवृत्त शिक्षिका अश्विनी पाटील मॅडम यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रशाला व ज्युनियर कॉलेज मुख्याध्यापक के पी तरवारे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम मुख्याध्यापक राठोड सर, माध्यमिक आश्रमशाळा मुख्याध्यापक घारगे सर, प्राथमिक आश्रमशाळा मुख्याध्यापक जरग सर, शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. त्यांनी रानभाज्यांचे आरोग्यावरील फायदे, संतुलित आहाराचे महत्त्व व पोषण मूल्य यावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे रानभाज्या सादरीकरण, मांडणी, स्वच्छता, माहितीची समर्पकता व आत्मविश्वास या निकषांवर परीक्षकांनी मूल्यांकन करून उत्कृष्ट गटांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम, पारंपरिक अन्नसंस्कृतीचे भान आणि सादरीकरण कौशल्य विकसित झाले.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.